दादागिरी नहीं चलेगी, दिल्ली पुलिस हाय हाय,
नहीं चलेगी, नहीं चलेगी। दिल्ली पुलिस
हाय हाय, दिल्ली पुलिस दिल्ली पुलिस दिल्ली पुलिस दिल्ली पुलिस।
हाय हाय, हाय हाय, हाय हाय, हाय।
भाजप सरकार, भाजप सरकार, हाय हाय, भाजप सरकार, भाजप सरकार
हाय हाय, हाय हाय।
अरे, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
भाजप तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
खाली
डोकावरती पाय।
गुन्हा दाखल,
झालाच पाहिजे।
गुन्हा दाखल।
झालाच पाहिजे।
अरे, भाजपच्या मारवाचं करायचं काय?
खाली डोकावरती पाय।
भाजपच्या मारवाचं करायचं काय?
खाली डोकावरती पाय।
मोदी तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
मोदी तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
राहुल जी, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं।
राहुल जी, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं।
मोदी तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
राहुल गांधी यांचा
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
मारवाला अटक मारवाला अटक मारवाला अटक
झालीच पाहिजे। झालीच पाहिजे। झालीच पाहिजे।
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा। भाजपची गुंडागर्दी
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
भाजपची गुंडागर्दी
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
भाजपची गुंडागर्दी।
नहीं चलेगी।
भर पावसात काँग्रेसचे आंदोलन.
दिल्लीतील तलविंदर सिंग मारवा हा भाजपचा माजी आमदार आहे आणि या आमदारानं आपल्या देशाचे लाडके लेके आणि लोकसभेतील विरोधी पक्ष नेते राहुलजी गांधी यांना खुनाची धमकी दिली आणि धमकी दिल्यानंतर, पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर दिल्ली पोलीस साधा गुन्हा देखील दाखल करून घेत नाही. त्याचा जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सर्वजण जाहीरपणे निषेध करतोय. आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष हा कुठल्याही संविधानात्मक काम करत नाहीये. हे लोक कायदा आणि शासन यांनी हातात घेऊन ठेवलंय आणि कुठल्याही बेकायदेशीर किंवा असे कृत्य करणाऱ्या लोकांना पाठीशी घालतोय आणि त्यांना मारवाला अटक करत नाहीये. म्हणून आम्ही या भाजप सरकारचा इथे निषेध करतोय आणि तन्वीर सिंग मारवा याला तात्काळ गुन्हा दाखल करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, अशी आम्ही मागणी करत आहोत.